मंडळी, आता जर तुम्ही शेतकरी असाल तर एनए हा शब्द तुमच्या कानावर नक्की पडला असेल, पण ही एनएची भानगड म्हणजे नक्की लय वेळखाऊ आणि डोकेदुखी वाटणारी गोष्ट आहे. कारण काय, तर यासाठी आपल्याला वेगवेगळ्या विभागातून ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे NOC घ्यावं लागतं आणि त्यामुळे सामान्य माणसाला बऱ्याचदा सरकारी कार्यालयात वारंवार हेलपाटे घालावे लागतात. म्हणूनच बऱ्याच लोकांना ही प्रक्रिया फार अगदी किचकट वाटते. पण हल्ली सरकारने यात काही बदल केले, आता त्यामुळे थोड्याफार या प्रमाणात ही प्रक्रिया आता सोपी झालेली आहे. पण ही एनए जमीन म्हणजे काय, एनए कशी करतात, एनए कशाला म्हणतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यासाठी लागणारी कागदपत्र कोणती आहेत आणि हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, नॉलेजचा आहे, तुमच्या आमच्या विषयाचा जवळचा आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. मंडळी नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, गेल्या काही वर्षात जमीन खरेदी विक्रीचं प्रमाण खूप वाढलं आणि शहरातल्या जमिनीचे दर गगनाला भिडलेत. त्यामुळे लोक आता गावाकडे वळायला लागलेत आणि तिथल्या जमिनी माळरान बघून त्या ठिकाणी लोक प्लॉटिंग करू लागलेले आहेत. जिथं अगदी MIDC आहे अशा ठिकाणच्या जमिनींना तर अफाट मागणी आहे. पण हे सगळं करताना एक प्रश्न कायम समोर येतो, तो म्हणजे ही जमीन NA आहे का? कारण NA म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर, म्हणजे शेतीयोग्य नसलेली किंवा बिगर शेतकरी जमीन. आता जर शेतीची जमीन तुम्हाला औद्योगिक, व्यावसायिक किंवा राहण्यासाठी करायची असेल तर कायदेशीर परवानगी घ्यावी लागते, म्हणजे ती जमीन NA करावी लागते. आता हे NA करताना काही ठराविक रूपांतर कर भरावा लागतो, पण हा कर किती हे जमिनीच्या वापरावर अवलंबून असतं. आता उदाहरणार्थ जर शेत जमिनीचे व्यावसायिक वापरात रूपांतर करायचं असेल तर जमिनीच्या बाजारभावाच्या 75% एवढा कर भरावा लागतो. आणि जर ती जमीन निमशासकीय किंवा निमसरकारी उपयोगासाठी रूपांतर करायची असेल तर बाजारभावाच्या 20% कर तिथं भरावा लागतो. अगदी औद्योगिक उपयोगासाठी उदाहरणार्थ MIDC सारख्यांना सुद्धा 20% कर द्यावा लागतो. आणि जर जमीन रहिवासी वापरासाठी हवी असेल तर बाजारभावाच्या 50% इतका कर भरावा लागतो. अर्थात ही रक्कम आणि टक्केवारी ही वेळोवेळी कमी जास्त होऊ शकते, याची नोंद तुम्ही जरूर घ्यायची. आता आपण मंडळी हे बघूयात की जमीन NA करण्यासाठी कोणती कागदपत्र लागतात. आता तुम्हाला जर जमीन NA करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला सातबारा उतारा, मिळकत पत्रिका, प्रतिज्ञापत्र, चार सीमांचा नकाशा म्हणजे चतुसीमा दाखवणारा नकाशा, अगदी आर्किटेक्टने तयार केलेल्या लेआउटच्या प्रती, जागेचा गट क्रमांक किंवा सर्वे नंबरचा नकाशा, ही सगळी कागदपत्र गोळा केल्यानंतर पुढचं काम तुमचं सुरू होतं. आता ही एकूण NAची प्रक्रिया सुरू करताना जिल्हाधिकारी त्या कार्यालयातून याच रुपयांचा 5 रुपयांचा स्टॅम्प घ्यावा लागतो आणि तुमच्या जमिनीच्या सातबाऱ्याची काही झेरॉक्सच्या प्रती साधारण 5 ते 7 तयार कराव्या लागतात आणि त्यानंतर फेरफार नोंदी आणि त्याच्या 5 प्रती, 8 अचा उतारा किंवा भू अभिलेख रेकॉर्ड कार्यालयातून जमिनीचा नकाशा तो घ्यावा लागतो. आणि जर तुम्हाला एखाद्या त्या इमारतीसाठी NA करायचं असेल तर बिल्डिंग प्लॅनच्या 8 प्रती तयार ठेवाव्या लागतात. शिवाय जर तुमची जमीन एखाद्या राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग किंवा जलदगती महामार्गात येत असेल तर तिथल्या प्राधिकरणाकडून ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं लागतं. आता गावाची जमीन असेल तर ग्रामपंचायतीचं, शहराची असेल तर महानगरपालिकेचं NOC घ्यावं लागतं. आणि तुमच्या जमिनीवर सोसायटीचं किंवा बँकेचं हे कोणतंही कर्ज नाही आहे ना याची सुद्धा तुम्हाला एक प्रमाणपत्र त्यासोबत जोडावं लागतं, ते घ्यावं लागतं. आता मंडळी, ही सगळी कागदपत्र ही गोळा केल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज करावा लागतो. अर्ज सादर केल्यानंतर 7 दिवसात तो तहसीलदारांकडे पाठवावा लागतो. तहसीलदार मग त्या अर्जाची आणि त्या एकूण कागदपत्रांची सविस्तर अगदी तपासणी करतात. तलाट्यांकडून त्या जमिनीची पाहणी केली जाते आणि या सगळ्यानंतर तहसीलदार बघतात की जमिनीचा एनए करून तिच्या वापरामुळे आसपासच्या पर्यावरणाला काही त्रास तर होणार नाही ना, कारण ही खात्री झाल्यावरच तहसीलदार जमिनीचं त्या रूपांतर करण्याचा आदेश काढतात. मग त्या तलाठी कार्यालयात त्या जमिनीची एनएची नोंद होते. मात्र लक्षात ठेवा मंडळी की जर एनए नंतर सुद्धा त्या जमिनीचा उपयोग संबंधित तुम्ही त्या कामासाठी केला नसेल तर ती एनएची मान्यता रद्द केली जाऊ शकते. आता बघूयात की या एनए प्रक्रियेत सरकारनं कोणते नवे बदल केलेले आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 नुसार जर अगदी एनए प्रक्रियेत 3 मोठे बदल झालेले आहेत. पहिलं म्हणजे भोगवटादार वर्ग 2च्या जमिनींसाठी BPMS प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. म्हणजेच या सरकारी रकमा भरल्यानंतर आणि तहसीलदारांची परवानगी मिळाल्यानंतर बिल्डिंग प्लॅन मॅनेजमेंट सिस्टीमच्या माध्यमातून बांधकाम परवानगी दिली जाते. आता त्याचबरोबर एनए वापराची सनद सुद्धा मिळते. दुसरं म्हणजे MLRC कलम 42 ड मध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि या कलमांतर्गत गावच्या हद्दीतून 200 मीटरच्या आत असलेल्या जमिनींसाठी एनए परवानगी लागणार नाही असं म्हटलेलं आहे. आता तिसरा पॉईंट म्हणजे कलम 42 ब, जर एखाद्या क्षेत्राचा अंतिम विकास आराखडा प्रसिद्ध झाला असेल तर त्या क्षेत्रासाठी स्वतंत्र एनए परवानगी लागत नाही. यानंतर पुढचं येते कलम 42 क बदलाचं. जर एकूण प्रादेशिक योजना जर मंजूर झाली असेल तर त्या भागात बिगर शेती वापर तुम्हाला करता येतो. आणि पुढचं येतं कलम ते म्हणजे 42 ड, याच्यामध्ये गावाच्या हद्दीपासून 200 मीटरच्या आत असलेल्या जमिनींसाठी एनए परवानगीची आवश्यकता नाहीये. आता मंडळी, यात एक महत्त्वाचं म्हणजे आता सांगितलेल्या या कलमांमध्ये झालेल्या बदलांनंतरही जर तुम्ही बिगर शेती वापर करत असाल तर प्रशासनाकडून अधिकृत दाखला हा तुम्हाला घ्यावा लागतो, हे विसरू नका. आता अर्ज करताना काय काळजी घ्यायची आहे तर मंडळी, सर्वात आधी तुमची जमीन कोणत्या क्षेत्रात येते आणि तिथं कोणती कलमं लागू होतात याची माहिती नीट घ्या. सगळी ही जी काही कागदपत्र व्यवस्थित जोडून अर्ज सादर करा आणि एकूण तहसील कार्यालयाच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने योग्य तो कर भरा. आता तुम्ही म्हणाल की नव्या बदलांचा फायदा काय आहे, तर ही सगळी मंडळी प्रक्रिया आता पूर्वीपेक्षा खूपच सोपी, जलद आणि शेतकऱ्यांसाठी सोयीची झालेली आहे. अगदी म्हणजे ती अनावश्यक कागदपत्रे प्रमाणपत्र मागं पडलीत, हेलपाडे थांबलेत आणि एनएच्या प्रक्रियेतले अडथळे आता बरेचसे दूर झालेले आहेत. तर मंडळी, ही होती एनए प्रक्रियेतली संपूर्ण माहिती. एनए म्हणजे काय, कशी करतात आणि काय कागदपत्र लागतात किंवा किती कर भरावा लागतो आणि कोणते नवे नियम लागतात त्याची ही सगळी माहिती. तेव्हा आता मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला उपयोगाची माहिती वाटली असेल तर जरूर ही माहिती शेअर करा, खाली कमेंट करा आणि विशेष भारीला आपल्या अशाच विषयांसाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.